प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियांनो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये आपण बघणार आहोत की, अ, की शेवटच्या दिवसातील सर्वात महत्त्वाची जे चिन्ह आहे ते कोणतं चिन्ह आहे? कारण हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे आज. कधी शेवटचे दिवस सुरू होतील, कधी येशू ख्रिस्त येईल, कुठले कुठले चिन्ह असतील? आता हा प्रश्न येशू ख्रिस्ताच्या शिष्यांनी येशू ख्रिस्ताला विचारला. आता मत्तय चोवीसमध्ये ही सर्व जे येशू ख्रिस्ताचं उत्तर आहे तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून कृपा करून संपूर्ण, अ, मत्तय चोवीस तुम्ही वाचा, कारण त्यामध्ये शेवटच्या दिवसात काय काय घटना होणार आहेत, काय काय चिन्ह आहेत त्याबद्दल येशू ख्रिस्ताने इथे सांगितलेलं आहे. पण एक जे चिन्ह जे होतं ते येशू ख्रिस्ताने तीन वेळा जे आहे ते रिपीट केलं. म्हणजे हे चिन्ह खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, कारण तीन वेळा ते चिन्ह येशू ख्रिस्ताने सांगितलं. आपण ते वाचूया पहिलं. अ, मत्तय चोवीस पाच, कारण अनेक जण माझ्या नावाने येतील व म्हणतील मीच ख्रिस्ती ख्रिस्ती आहे आणि ते अनेकांना फसवतील. कारण प-, कारण अनेक जण माझ्या नावाने येतील व म्हणतील मीच ख्रिस्त आहे आणि ते अनेकांना फसवतील. प्रियानो, असं झालेलं आहे आज. पुष्कळ पुष्कळ जण स्वतःला म्हणतात की मी ज-, मी येशू आहे आणि, अ, मी स्वर्गातून आलेलो आहे. आणि दुःखाची गोष्ट म्हणजे की पुष्कळ लोक जे आहेत त्या, ते भडकून गेलेले आहेत आणि त्याच्या मागं ते जात आहेत. आणि त्याला जे फंडिंग जे आहे त्याला फंडिंग संपूर्ण दे-, संपूर्ण जगामधून मिळते. म्हणजे पुष्कळ लोक, लोक जे आहेत, अ, अशा लोकांना सपोर्ट करतायत. प्रियांनो, ही चुकीची गोष्ट आहे. असे पुष्कळ लोक आहेत जे, जे, जे म्हणतात की मीच येशू ख्रिस्त आहेत. त्याबद्दल तुम्ही व्हिडिओज पण बघितले असतील. आणि पुष्कळ ख्रिस्ती लोक त्यांच्या मागे जातात, त्यांना वाटते की हाच जो आहे हा खरा, हा खरा येशू आहे. प्रियांनो, असे अ-, अनेक जण शेवटच्या दिवसात येतील, अनेक जण भडकून जातील, त्यांना वाटेल की हाच येशू आहे, त्याच्या मागे जातील आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त होईल. प्रियांनो, म्हणून खूप आवश्यक आहे, कारण ही वॉर्निंग येशू ख्रिस्ताने मत्तय चोवीसमध्ये दिली गेली आहे, दिली गेली आहे. मत्तय चोवीस अकरामध्ये काय म्हटलं आहे, आणि अनेक खोटे संदेष्टे उठ-, उठव-, उठतील व अनेकांना फसवतील.
मत्तय चोवीस चोवीसमध्ये काय म्हटलंय? कारण खोटे ख्रिस्त व खोटे संदेष्टे उठतील आणि मोठे चिन्ह व अद्भुत कामे दाखवतील, इतके की शक्य असल्यास निवडल्यांनाही फसवतील. आता प्रियानो, इथं दोन ग्रुप येशू ख्रिस्तानी सांगितलेलं. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, तीन वेळा येशू ख्रिस्तानी ज्या याबद्दल आपल्याला सांगितलं आहे, जे आता आपण वाचलं वचन पाच, वचन अकरा आणि वचन चोवीसमध्ये. आता दोन गट म्हणजे खोटे ख्रिस्ती आणि खोटे संदेष्टे. आपण म्हणतो खोटे प्रॉफिट्स, पुष्कळ असे खोटे प्रॉफिट निर्माण झालेले आहे. आता आपण त्यांचं टायटल बघतो, आपल्याला वाटतं हा प्रॉफिट आहे म्हणजे हा जो काय सांगेल ते सत्य आहे, आणि आपण डोळे झाकून जे आहे त्याच्या अनुसार आपण त्याचा विश्वास ठेवतो. असे खोटे संदेश, ते खोटे प्रॉफिट या जगात आलेले आहेत. ते खोटे खोटे भविष्यवाणी सांगतात आणि आपण त्यावर विश्वास ठेवतो आणि पुष्कळ जण बहकून गेलेले आहेत, त्यांच्या मागे गेलेले आहेत. प्रियानो, जर जर कोण स्वतःला प्रॉफिट म्हणतो, कोण संदेष्टा म्हणतो, किंवा त्याच्या नावाच्या अगोदर ते टायटल आहे प्रॉफिट, याचा अर्थ असा होत नाही की तो खरा प्रॉफिट आहे, तो खरा संदेष्टा आहे. म्हणून पवित्र शास्त्र म्हणतं की की प्रत्येक आत्म्याची तुम्ही परख करा, प्रत्येका विश्वास ठेवू नका, पण तुम्ही परख करा की ते देवापासून आहेत की नाहीत. पण पुष्कळ ख्रिस्ती जे आहेत ते परख करत नाहीयेत आणि ते जे आहेत ते ब्लाइंडली अशा लोकांना ते फॉलो करतात आणि नंतर त्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही तर सर्व धक्कादायक सांगितलेलं आहे की ते मोठे चिन्ह व अद्भुत कामे दाखवतील. ते तुम्हाला मोठे चिन्ह दाखवतील, अद्भुत कामे दाखवतील, मिरॅकल्स, हिलिंग, आणि तुम्हाला पण वाटेल, तुमचा पण विश्वास बसेल की हा खरा संदेष्टा आहे, हा खरा प्रॉफिट आहे, आणि तुम्ही त्याच्या मागे जाल. प्रियानो, म्हणून म्हणून आपल्याला ही वॉर्निंग दिलेली आहे की जर कोणी मोठे चिन्ह व अद्भुत कामे दाखवत असेल, तुम्ही परख करणं आवश्यक आहे की तो देवापासून आहे का तो सैतानापासून आहे. कारण ही जी वॉर्निंग जी आहे ही कुठली मानवाने नाही दिली, ही येशू ख्रिस्ताने आपल्याला दिली की शेवटच्या दिवसात या सर्व घटना होणार आहेत. आणि तेच आज आपण चहूबाजूनी बघतोय, किती किती खोटे शिक्षक झालेले आहे, खोटे संदेष्टे झालेले आहे, खोटे प्रॉफिट झालेले आहे आणि त्यांनी लोकांचं जीवन जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे, ख्रिस्ती लोकांचं जीवन उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि जे लोक विश्वासात होते ते आता येशू ख्रिस्तावर विश्वास न ठेवता अशा लोकांवर विश्वास ठेवत राहिले. त्यांना वाटतं की त्यांचा उद्धार त्यांना सर्व काय अशा लोकांपासून मिळेल.
एक योहान दोन अठरामध्ये काय म्हटलं, मुलांनो हा शेवटचा काळ आहे आणि जसे तुम्ही ऐकले आहे की ख्रिस्त विरोधी येणार आहे तसेच आता अनेक ख्रिस्त विरोधी आले आहेत. यावरून आपल्याला कळते की हा शेवटचा काळ आहे. प्रियांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की ख्रिस्त विरोधी ते येणार आहे. जेव्हा आपलं रॅप्चर होईल त्यानंतर ख्रिस्त विरोधी येणार आहे. पण आता ख्रिस्त विरोधीचे आत्मे या जगामध्ये आहेत. ते जे आहेत ते बाहेरून ख्रिस्ती दाखवतात, पण ते ख्रिस्त विरोधी असतात. ते ख्रिस्ताला जे आहे ते विरोध करतात, ख्रिस्ताच्या शिक्षणाचा ते विरोध करतात. असे पुष्कळ ख्रिस्ती विरोधी आहेत, पुष्कळ ख्रिस्त विरोधी चर्चेस आहेत. ते म्हणतात की येशू ख्रिस्त जो आहे हा देव नाही आहे. ते म्हणतात की येशू ख्रिस्त जो आहे तो, तो, तो एक एंजल आहे, देवदूत आहे, मायकल देवदूत आहे. तर असे पुष्कळ जे आहेत ख्रिस्त विरोधी आत्मे जे आहेत या जगात चाललेले आहेत, त्यांना जे आहे त्यांना येशू ख्रिस्ताचं नाव आवडत नाही आहे. एक योहान चार एक, प्रियानो प्रत्येक आत्म्यावर विश्वास ठेवू नका, तर आत्मे देवाकडून आहेत की नाही हे तपासा, कारण अनेक खोटे संदेष्टे जगात निघालेले आहेत. काय म्हटले, प्रत्येक आत्म्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, तर ते आत्मे देवाकडून आहेत का सैतानापासून आहेत हे तुम्ही ओळखा, कारण खोटे संदेष्टे जगात आता फिरत आहेत. म्हणून तुम्ही ब्लाइंडली लोकांना फॉलो करू नका, ब्लाइंडली त्यांचे शिक्षण तुम्ही ऐकत जाऊ नका, तुमचं जीवन बर्बाद होईल. दुसरं योहान नऊ ते अकरा, जो कोणी ख्रिस्ताच्या शिक्षणात टिकून राहत नाही व पुढे जातो त्याच्याकडे देव नाही. जो ख्रिस्ताच्या शिक्षणात टिकून राहतो त्याच्याकडे पिता व पुत्र दोघे आहेत. जो कोणी एक शिक्षण घेऊन येत नाही त्याला आपल्या घ घरी स्वीकारू नका व त्याला शुभेच्छाही देऊ नका. दुसरं पेत्र दोन एक, लोकांमध्ये जसे खोटे संदेष्टे होते तसे तुमच्यातही खोटे शिक्षक होतील. ते गुप्तपणे विनाशकारी चुकीची शिकवण आणतील, प्रभूचा इन्कार करतील आणि स्वतःवर त्वरित नाश ओढून घेतील. प्रियांनो, आता असेच चालले आहे. पुष्कळ लोक गुप्तपणे जे आहेत ते विनाशकारी चुकीची शिकवण ते मंडळीमध्ये पोचत आहेत आणि त्यामुळे जे आहेत पुष्कळ जण, पुष्कळ जे विश्वासू होते ते भडकून गेलेले आहेत आणि ते जे आहेत त्यांनी येशू ख्रिस्तावर आत-, आता विश्वास कमी, पण अशा लोकांवर त्यांचा विश्वास वाढलेला आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.